नाशिकच्या सुरगाणा या आदिवासी तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायत हद्दीतील साऱ्याच लाडक्या बहिणी रुद्रावतार धारण करून रस्त्यावर उतरल्या. या लाडक्या बहिणींनी सुरगाणा तालुक्यातील आंबोडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये सुरू असलेल्या गावठी दारू अड्ड्यांविरोधामध्ये हा एल्गार पुकारलाय. तब्बल 8 किलोमीटर पायपीट करून काढलेल्या या धडक मोर्चानं थेट दारू अड्ड्यांवर जाऊन हे अड्डे उद्ध्वस्त केलेत. अवैध गावठी हातभट्टी दारू धंद्यांविरोधामध्ये महिलांनी कंबर कसल्याचं संतप्त रणरागिणींनी धारण केलेले हे रौद्ररूप सांगते. या रणरागिणींनी गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्यही नष्ट केलंय. यानंतर आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या झगडपाडा, खडकी, केळवण, सरमाळ, आंबोपाडा, खोकरविहीर या गावातील महिलांनी 8 किलोमीटर अंतर पायी चालत बारे पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढत परिसरातील अवैध गावठी हातभट्टी दारू अड्डे बंद करण्याची आग्रही मागणी केली आहे. ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव झालेला असतानाही दारू विक्रीची अवैध अड्डे बंद केली जात नसल्यानं संतप्त झालेल्या महिलांनी थेट दारू अड्ड्यांवर मोर्चा वळवल्याचं एका भगिनीनं सांगितलं.
आपण यांना साथ देऊ, हे आपल्याला साथ देतील. यांना पण साथ द्यायची आपल्याला. अन झालंच नाही तर आपण आपल्या पद्धतीने आपण करू. यांच्यापर्यंत ते यायला पाहिजे का नाही? कायद्याने, कायद्याने. आता एखाद्याला म्हणजे एखादा दारू धरला, पिणारा असला आपल्या गावामध्ये, पिऊन येणारा पण नाही पाहिजे. पिणारा असला तरी त्याला तिथंच धरायचं, धरायचं, यांना फोन करायचं आणि त्याला इकडे आणायचं. ते फारच त्याला म्हणजे धरायचं तिथं, असं धरून ठेवायचं सगळ्या बायांनी.
केल्याशिवाय जमणारच नाही.
असं हे केल्याशिवाय नाही, नाही तर आपण दारू बंद करायची नाही. बाऱ्याला आहे, गोपाळपूरला आहे, सगळे अड्डेच अड्डे आहेत. इथं पिऊन येणार आणि मग आपल्याकडे तमाशा करणार, करणार की नाही?
तमाशा करणारच नाही ना.
हा, त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये दारू पिणारा नकोच, कुठूनही म्हणजे नकोच. रस्त्याला दिसला तरी त्याला धरून ठेवायचा. आपल्या हद्दीमध्ये कुठे दारू पिणारा पाहिजे नाही.
सांगत आहे, आम्ही बा येणारा कुठे प्याव, कुठे येऊन प्याव, तुम्ही बा काय करताल, पण त्याला काय करायचं ते तुम्ही.
कोणी काही काही सांगितलं ना, साहेबांचा नंबर घ्या, ज्याच्याकडे मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल, जिथं दिसला तिथं कॉल करून द्यायचा असं. आणि तिला धरून ठेवायचे, चार पाच बायाने धरूनच ठेवायचा. यांना ना दारू पिणारा आणि दारू विकणारा यांची हायगाय करायची नाही, हायगाय करायचीच नाही आता. असं काय असेल ते असं, कारण आपण जर हे माघार घेतली ना, फार वाटोळं झालं आता असं. मी पाहते ना, हे दारू शाळेमध्ये येणारे मुलं इथून बाऱ्यापासून खुशाल दारू पिऊन सिगारेट ओढून ते मोटरसायकलवर बसलेले राहतात. ठीक आहे, पद्धत झाली ही. म्हणजे घटनेने अधिकार दिले, संविधान संविधान करत राहतात, म्हणजे असं दारू पिऊन राहायचं वरतंगड्या करून, असं नाही झालं. आपणच आता महिलांनी साक्षर व्हायचंय असं. महिला लुळबुळ्या नाही, महिला राष्ट्रपती आहे, विमान चालवते महिला. तुम्हाला वाटलं म्हणजे महिला सगळं पुरुषांनीच करायचं, असं नाही. महिला सगळीकडे आहेत, आहेत का नाही? आता याच्यातल्या बऱ्याचशा बाया शिकलेल्या नाही, अडाणी बिचाऱ्या आहेत. तर सगळ्या महिला काही रेल्वे चालवू शकते, आता इथे पोलीस बाय आहेतच ना, मग आपण का नाही करू शकत? आपण काहीतरी केलं पाहिजे. आपला आदर्श इतर गावांनी, तालुक्यांनी, जिल्ह्यांनी, राज्यांनी घेतला पाहिजे की ह्या महिलांनी दारूबंदी केली, आपल्यालाही असं करावं लागेल, असं आपल्याला हे करायचंय. करायचं का नाही? आज आमचा ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे महिला मोर्चा पोलीस स्टेशनला आलेला आहे. याचं येण्याचं कारण एकच की आम्ही ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला होता. ते 10 दिवस त्या लोकांना दारूंना दिले होते की दारू बंद करा, दारू बंद झाली नाही. काल परवा दारूचे अड्डे सापडले, म्हणून त्या कारणास्तव आम्हाला इथपर्यंत पोलीस स्टेशनला यावं लागलं.
आज बारे पोलीस ठाणे येथे आंबोडा ग्रुप ग्रामपंचायत येथील बचत गट व सर्व महिला यांनी दारूबंदीसाठी मोर्चा काढलेला आहे. यापूर्वी पण आम्ही म्हणजे दारूबंदीवर कडक कारवाई करीतच होतो आणि त्यांनी आता निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी दारू विक्रेते यांच्याबद्दल माहिती देऊन कारवाई करण्याबाबत सांगितले असल्याने आम्ही त्यांना आश्वासन देतो की यापुढे त्यांच्या आंबोडे ग्रामपंचायत किंवा बारे पोलीस ठाणे हद्दीत कुठेही आम्ही दारू विक्री चालू देणार नाही आणि जिथे कुठे दारू विक्रेता आढळेल त्याच्यावर कडक कारवाई करू.
एका बाजूला सरकार लाडक्या बहिणीला 1500 रुपयांची बिदागी देत असताना लाडक्या बहिणीचा नवरा, मुलगा, नातू, भाऊ हे सारेच या अवैध दारूचे बळी ठरत असताना शासन प्रशासन मूग गिळून अप्रत्यक्ष संरक्षण देत असल्याचा रोष या मोर्चातून दिसलाय. सर्व काही आलबेल असल्याचा दावा करणाऱ्या जिल्हा पोलीस अधीक्षकांच्याही डोळ्यात या मोर्चानं झणझणीत अंजन घातलंय. आपली दुनियादारीसाठी बापू देवरेसह प्रशांत हिरे, सुरगाणा, नाशिक.